नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 19 सप्टेंबर 2024. तर मान्सून, परतीचा मान्सून शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अंदाज असतो. त्यामध्ये परतीच्या मान्सूनमध्ये जे आपण 4 महिने पिकवलेलं जे धान्य असतं आणि त्या पावसामधून जर नुकसान होत असेल किंवा ते पाऊस कधी जाणार हे महत्त्वाचा अंदाज असतो. काही जण आपले सांगत होते की हा परतीचा मान्सून यावर्षी लांबणार, अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या. पण आपण 14 जुलै रोजीच अंदाज दिलेला होता शेतकरी मित्रांनो की यावर्षी सुद्धा परतीचा मान्सून लांबणार नाही, तो वेळेतच जाणार आहे. म्हणजेच वेळेत तो मान्सून आपण मान्सूनची तारीखसुद्धा आपण दिलेली होती, अंदाजसुद्धा म्हणजे त्यामध्ये 14 जुलै रोजीच्या अंदाजामध्ये आपण तारीखसुद्धा दिलेली होती 22, लक्षात घ्या तुम्ही तारीख, 22 सप्टेंबरपासून राज्यामध्ये पाऊस सुरू होईल परतीचा पाऊस, तर 5 ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस राहील. म्हणजे तो सामान्य पाऊस, म्हणजे दरवर्षी सामान्य पाऊस असेल. म्हणजे जो परतीचा मान्सून आहे तो सामान्य वेळेमध्येच जाईल, म्हणजे सरासरीच्या कालावधीमध्ये. तो म्हणजे परतीचा मान्सून हा 30 सप्टेंबर ही त्याची कालावधी तारीख असेल. त्यामध्ये 3-4 दिवस पुढे किंवा 3-4 दिवस मागे, म्हणजेच 25 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर ही सामान्य तारीख आहे. त्याप्रमाणेच यावर्षी वेळेतच जाईल असा आपण अंदाज दिलेला होता 14 जुलै रोजी. त्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो, परतीचा मान्सून हा सज्ज झालेला आहे आणि परतीचा मान्सून हा जाण्यासाठी आता वातावरण पूर्ण पोषक तयार झालेलं आहे. तर त्याचा प्रवास राजस्थानमधून सुरू होतो. तर राजस्थानमधून त्याचे वारे सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि काही एखाद्या वेळेस असं स्थिती निर्माण होते शेतकरी मित्रांनो, जवळपास माझ्या अभ्यासातून असं लक्षात आलेलं आहे की मान्सून जे आहे तो मान्सून मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी काही काही भागामध्ये पडतो आणि परतीचा मान्सून कधी कधी पडत सुद्धा नाही काही भागामध्ये. आणि आपल्याला वाटतं आता परतीचा मान्सून येईल, त्या काही भागामध्ये मान्सून परतीचा पाऊस पडत सुद्धा नाही आणि तो तिथेच मात्र आपल्याला मान्सून गेला का नाही हे सुद्धा कळत नाही. अशी परिस्थिती बऱ्याच वर्षी झालेली आहे. तर ह्या वर्षी तशी परिस्थिती नाही. ह्या वर्षी सुद्धा मान्सून, परतीचा मान्सून बऱ्याच म्हणजे सर्वदूर पाऊस पडणार आहे 30 तारखेपर्यंत, हा पण तुम्हाला मी अंदाज दिलेला आहे. वातावरण कोरडे कधी राहील हे सुद्धा मी तुम्हाला अंदाज एका महिन्यापूर्वी दिलेला आहे. म्हणजे एकंदर जर तुम्ही पाहिलं तर माझ्या अंदाजे असतात कमीत कमी 15 दिवस अगोदर आणि जास्तीत जास्त 2-3 महिने अगोदर. त्याच्यामध्ये काही अंदाज मी 2-3 महिने अगोदर दिले जातात, काही महिने काही अंदाज 30 दिवस अगोदर, 40 दिवस अगोदरसुद्धा दिलेले जातात. तर तुम्ही ते अंदाज तुम्ही माझे पाहू शकता. पण काय होईल शेतकरी मित्रांनो, ते अंदाजामानाने अजून मला व्ह्यूज नाहीत, ह्याच्यामुळे थोडे मी जरासं मी नाराज आहे. कारण की शेतकऱ्यांना असं वाटतं की हा शेतीतून व्हिडिओ आहे आणि हे असं, म्हणजे तसं नसतं, ते अभ्यासावर असतं शेतकरी मित्रांनो. आणि मान्सून आपला केव्हा येईल हे सुद्धा मी अंदाज अचूक दिलेला होता शेतकरी मित्रांनो. तो अंदाज एप्रिलमध्ये दिलेला होता, यावर्षी मान्सून कधी येणार तो सुद्धा मान्सून अचूक, म्हणजे ते सुद्धा अंदाज आपला अचूक निघाला नाही. एकंदर पाहिलं आपण तर 4 वर्षातले माझे अंदाज सर्वच जवळपास म्हणलं तर सर्वच अंदाज अचूक येतं. त्यामध्ये 1-2 दिवसाचे कमी जास्त होऊ शकते त्या अंदाजामध्ये. हा शेवटी अंदाज असतो आणि 100% अंदाज हा कोणाचाच नसतो आणि 100% अंदाज देणं शक्यच नसतं. आणि 100% अंदाज हा नैसर्गिक आहे, तो त्याच्यामुळे 100% अंदाज हा मान्य मला सुद्धा मान्य नाही आणि 100% अंदाज द्यावा असे कोणी हे सुद्धा करू नये, कारण अंदाज हा 100% नसतोच.
तर जवळपास माझा अंदाज 85% पुढेपेक्षा अंदाज अचूक आहेत, 90%पर्यंत सुद्धा अचूक आहेत असं मांडलं तर तुम्ही चालेल. तर आपला पुढील अंदाज तर वातावरण आपल्या शेतकरी मित्रांनो तयार झालेले, सोयाबीन काढणीला आले, तुम्ही पाहत असाल सोयाबीन काढणीला. अशाच प्रकारे शेतकऱ्यांच्या बऱ्याच आपल्या सोयाबीन आता काढणीला आल्या आहेत. काय झाले ह्यावर्षी पेरणी जी आहे ते वेळेवर झालेली आहे. तर वेळेवर पेरणी झालेल्यामुळे सोयाबीन आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांची ही पावसामध्ये सुद्धा आलेली आहे काढणीला, पावसातच गवसत आहे. आणि जर पेरणी जर उशिरा जर पेरणी झाली तर सोयाबीन ही पाऊस गेल्याच्या नंतर कधी कधी येते आणि कधी एखाद्या वेळेस पाऊस जर लांबला तर ती पावसामध्ये सुद्धा येते, हे तुम्हाला माहिती सांगायची गरज नाही. पण सध्या जे आहेत आता सोयाबीन तुम्ही काढणीला आली, 2 दिवसामध्ये सोयाबीन फास्टमध्ये काढून घ्या, कारण 22 तारखेपासून सर्वदूर बऱ्याच भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येईल. त्यामध्ये वातावरण असेल आणि ज्यावेळेस आपल्या डोक्यावर ढग निर्माण होतात त्यावेळेस तर मात्र पाऊस जरी समजा नाही आला तर आपल्याला त्याची झाकण्याची व्यवस्था करावीच लागते आणि त्यामध्ये आपली परिश्रम व कष्टसुद्धा पाऊस जर नाही आला तर वाया जातात, पण तेवढं झाकण्याची व्यवस्था करावीच लागते. त्यामुळे दोन दिवसामध्येच म्हणजे आज आणि उद्यापर्यंतच तुम्ही सोयाबीन काढून घ्या आलेली जे आहे ते. आणि उर्वरित जे शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा म्हणजे सोयाबीनचे आपल्याला जे पाऊसमान आहे तो 30 तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये सर्वच भागामध्ये 30 तारखेपर्यंत पाऊस होईल आणि बऱ्याच गावामध्ये तालुक्यामध्ये 2 ते 3 पाऊस 30 तारखेपर्यंत चांगल्या प्रकारे पडतील आणि काही काही भागामध्ये दररोजसुद्धा पाऊस पडेल. तर आपल्या पावसाचे पुढील मराठवाड्यामध्ये 21-22 तारखेला मीडियम पाऊस असेल, म्हणजे त्यामध्ये हलक्या त्यामध्ये आणि वादळी स्वरूपाचा सुद्धा पाऊस असणार शेतकरी मित्रांनो. यामध्ये वादळी स्वरूपाचा विजेच्या कडकडात सुद्धा पाऊस पडणार आहे हा, त्यामुळे नुकसान पातळी थोडीफार होऊ शकते, पण असे सरासरी नेहमीसारखाच पाऊस आहे, कारण आपली जी पेरणी आहे ती पेरणी वेळेवर झाल्यामुळे आपली सोयाबीन ही आता पावसामध्ये गवसलेली आहे आणि काही शेतकऱ्यांची आता सोयाबीन काढणी झालेली आहे, ते मात्र चांगली गोष्ट. तर पाऊसमान 21ला सुद्धा पाऊस सुरुवात होणार आहे तुरळक ठिकाणी, 22ला पाऊसमान वाढणार, 23ला पाऊसमान वाढणार आणि 24 ते 26 दरम्यान शेतकरी मित्रांनो 24 ते 26 दरम्यान मराठवाड्यामध्ये तसेच विदर्भामध्ये, नागपूर विभागामध्ये, नागपूर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा हा 24 ते 26 दरम्यान बऱ्याच ठिकाणी एकूण राज्यामध्ये पाऊसमान वाढलेला आपल्याला दिसून येईल. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यात त्यात मराठवाड्यामध्ये, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये 24 ते 26 दरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर त्या ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन काढणीला आलेली आहे त्यांनी कमीत कमी पावसामध्ये सुद्धा आपली 23 तारखेच्या अगोदर सोयाबीन काढून घ्यायची, पावसात जे उघाड दिसेल तसे त्या प्रकारे. आणि 27ला सुद्धा पाऊसमान आहे. 28, 29, 30 तारखेला सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आपल्या राज्यामध्ये एकंदर पाहिलं तर 28, 29, 30 तारखेला म्हणजे त्या तारखेला सुद्धा जोरदार, म्हणजे तिथून पुढे आपल्याला सोयाबीन सुद्धा काढता येणार नाही इतक्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि 1 तारखेला 1 ऑक्टोबर, 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर आणि 3 ऑक्टोबरपर्यंत मराठवाड्यामध्ये पावसाचा मुक्काम राहण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये पण 1 तारखेपासून म्हणजे 1 ऑक्टोबरपासून शेतकरी मित्रांनो पाऊस हा कमी होईल. 30 तारखेपासून पाऊस उतार्यात पडेल. त्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी कमी होत 3 तारखेपर्यंत म्हणजे 3 ऑक्टोबरपर्यंत पाऊस हा मराठवाड्यामध्ये पडेल. त्यामध्ये जालना जिल्हा, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्हा, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये. तर आणि 6 तारखेपासून आपण वातावरण मराठवाड्यातलं कोरडं असा अंदाज दिलेला आहे आपण, तुम्ही सुद्धा ते पाहू शकता. आणि जे आपले सबस्क्रायबर आहेत आणि जे ह्यूज आपण नियमित पाहणार आहेत त्यांना माहिती आहे अंदाज मी एका महिन्यापूर्वी जवळपास एका महिन्यापासून पूर्वी दिलेला आहे. 6 तारखेपासून मराठवाड्यामध्ये वातावरण कोरडे राहील. तर 6 तारखेपासून पुढे ज्यांची सोयाबीन काढणीला आलेली ती मात्र सुखरूप शेतकरी असतील, कारण ही सोयाबीन पहा, ही हिरवी सोयाबीन ही 6 तारखेपासून पुढे येत आहे आणि ही सोयाबीन मात्र 6 तारखेच्या, माझी सोयाबीन ही 6 तारखेच्या अगोदर येत आहे. त्याच्यासुद्धा माझी म्हणजे परेशानीच आहे शेतकऱ्यांची, म्हणजे माझीसुद्धा. अशा प्रकारे सोयाबीनचं काही अर्ली व्हरायटी आहेत, काही म्हणजे लवकर येणाऱ्या आणि काही जरा उशीर येणाऱ्या व्हरायटी आहेत, त्यामुळे अशी परिस्थिती होती. आणि तसेच हा पाऊस पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगला प्रकार पडणार आहे, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पडणार आहे आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा पडणार, विदर्भामध्ये सुद्धा पडणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि गेल्या वर्षी जर पाहिलं आपण तर गेल्या वर्षी स्थिती जर पाहिली तर गेल्या वर्षी पाऊस हा पेरणीकरता सुद्धा पाऊस आले ना, तर काही भागामध्ये म्हणजे 28, 29, 30 तारखेपर्यंत पाऊस पडला शेतकरी मित्रांनो गेल्या वर्षी हा 2023ला. तर त्या काही भागामध्ये पावसाने काही गावे सोडली, म्हणजे काही भाग सोडले, त्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांची सोयाबीन जी काढली त्याच्यानंतर पुन्हा पाऊसच आला नाही. तर त्यावेळेस ते सोयाबीनचे आपल्या शेतकऱ्यांचे क्षेत्र जे आहे सोयाबीनचे प्लॉट आहेत ते खाली राहिले होते. पण त्यावेळेसुद्धा मी अंदाज अचूक दिलेला होता की त्यावेळेसुद्धा 1-1.5 महिन्यापूर्वी सांगितलं होता की तुमची जी सोयाबीन तुमची काढणी जर झाली असेल तर तुम्ही लवकरात लवकर ओल आहे तोपर्यंत तुम्ही ज्वारी पेरा, कारण नंतर पाऊस येणार नाही. बरेच आपले हवामान अभ्यासक असे सांगत होते की पाऊस नंतर पुन्हा सुद्धा पाऊस पडणार, दसऱ्यात पाऊस पडणार, दिवाळीत पाऊस पडणार असे सांगत होते. पण आपण सांगत होतो की पाऊस येणार नाही, 30 तारखेपर्यंत तुम्ही पावसाची वाट पाहू शकता, 30 तारखेच्या नंतर पुन्हा पाऊस नाही. त्याप्रमाणे सुद्धा गेल्या वर्षी सुद्धा तसे अंदाज आपला म्हणजे एकंदरच पाहिलं तर माझा अंदाज अचूक असा शेतकरी मित्रांनो. आणि कुठला जर अंदाज चुकत असेल तर मी अंदाज चुकला म्हणून असं सांगत असतो. असं कुठलाही कोणी सांगू शकत नाही की माझा अंदाज चुकला म्हणून. तर मी तुम्हाला अंदाज चुकला म्हणून सांगत असतो. पण काय की सगळ्यालाच सारखे म्हणजे कमेंटसुद्धा तसे काय करता येतात, कारण सर्वच हवामानामध्ये सर्व 100% लोक, सर्व 100 लोक ला अंदाज अचूक देणे शक्य नसतं. जवळपास अंदाज हा माझा 85 ते 90%पेक्षा अचूक अंदाज आहे. उर्वरित 9-10% लोक म्हणजे की 100 पैकी 9-10 लोकांचा अंदाज त्याच्यामध्ये नसतोच. आणि हा पाऊस आपल्या शेतकऱ्यांनी सोयाबीन नंतर काढलेले ते. तर आपल्या माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.